अजितदादांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व सुनेत्रा पवारांच्या हाती गेलं आणि त्यांच्या पक्षाने, सुनेत्राताईंच्या पक्षाने आता पंचायत समितीत किती मोठं यश मिळवलंय हे आपण काल पाहिलंच असेल. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस नगरपंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल काल लागला. पार पडलेल्या या निवडणुकीत भाजप एक क्रमांकाचा पक्ष ठरलाय, तर राष्ट्रवादी अजित पवार गट दुसऱ्या स्थानी राहिलाय. जिल्हा परिषदेत सातशे एकतीस जागांपैकी भाजपचे सर्वाधिक दोनशे तेहतीस सदस्य निवडून आले, तर त्या खालोखाल अजित पवार गट एकशे सदुसष्ट आणि शिंदे सेनेने एकशे बासष्ट जागा जिंकल्या. महत्त्वाचं म्हणजे सुनेत्रा पवारांच्या या मोठ्या यशानंतर आज ते त्यांच्या कर्तव्यावरती पहिल्यांदा रुजू होतील. अजितदादांच्या अपघाती निधनानंतर आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सुनेत्राताई बारामतीत होत्या. दादांचे सर्व विधी आणि तेरा दिवसानंतर दुखवटा संपल्यानंतर त्या आता शासकीय कामकाजावरती रुजू होतील अशी माहिती मिळाली आहे. या सगळ्याची लेटेस्ट अपडेट म्हणजे सुनेत्रा पवार आज औपचारिकरित्या त्यांचा पदभार स्वीकारणार असून पदभार स्वीकारल्यानंतर आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीस देखील ते बारा वाजेपर्यंत मुंबईमध्ये उपस्थित राहणार आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यालयाला देखील सुनेत्रा पवार भेट देणार आहेत. शासन निर्णयानुसार सुनेत्रा पवार यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा व युवक कल्याण तसेच अल्पसंख्याक या मंत्रालयांची जबाबदारी सोपवण्यात आली होती. तसेच अजितदादांकडे असलेले Pune आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देखील सुनेत्रा पवार यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. आज अजित पवार यांच्या वापरातील मंत्रालयातील दालने आणि शासकीय निवासस्थान सुनेत्रा पवार यांना देण्यात येतील आणि पुढच्या कामकाजाला सुनेत्रा पवार सुरुवात करतील. माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी पदभार स्वीकारण्यापूर्वी सुनेत्रा पवार या सिद्धिविनायक मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील उपस्थित राहतील. त्यानंतर सुनेत्रा पवार या चैत्यभूमी या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील. त्यानंतर त्या विधान भवनात आमदारांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मंत्रालयात पदभार स्वीकारून पहिल्या कॅबिनेट बैठकीला देखील बारा वाजता उपस्थित राहतील. मागच्या भूतकाळातील गोष्टी आठवून मला थोडं भारावल्यासारखं होतंय, पण आतापर्यंत सवय होती कॅबिनेट बैठकीत मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्या एका बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाहण्याची ही सवय आपल्याला आतापर्यंत होती. पण आता त्याच दादांच्या जागी आपल्याला सुनेत्राताई पाहायला मिळतील आणि पत्रकार परिषद घेताना जे दादा कॉमेडी करायचे ती कॉमेडी देखील आता हळूहळू त्याच राजकीय हवेत विरळी जाईल. असो, पण सुनेत्रा पवार पुढे जाऊन राजकीय दृष्ट्या आणि राष्ट्रवादीचा विचार करून काय निर्णय घेत आहेत हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. एकतर राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे आणि दुसरी महत्त्वाची चर्चा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाची चर्चा.
म्हटलं जात आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्षपदी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची नियुक्ती करावी असा ठराव करण्यात आलाय. हा ठराव एकमताने मान्य करण्यात आला असून पुढील कार्यवाहीसाठी शिफारस देखील करण्यात आली आहे. पुण्यात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं देखील माध्यमे सांगतायत. राष्ट्रीय अध्यक्षपदाचा जो विषय आहे तो या बैठकीत घेण्यात आलेला असं माध्यमे सांगतायत. व्हिडिओच्या शेवटीला काही महत्त्वाची बाबी म्हणजे राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हा आठवडा महत्त्वाचा ठरणार असल्याचं म्हटलं जात आहे. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष नेमणुकीसाठीच्या प्रक्रियेला या आठवड्यात प्रारंभ होऊ शकतोय. सुनेत्रा पवार आज मंगळवारी सकाळी दहा वाजता उपमुख्यमंत्री पदाचा पदभार देखील स्वीकारतील आणि अजित पवार जशी प्रत्येक मंगळवारी पक्षातील सर्व आमदारांची बैठक घ्यायचे तशा बैठकीची पहिली सुरुवात त्या स्वतः करतील. देवगिरी या निवासस्थानी ही बैठक पार पडणार असून काही महत्त्वाच्या घडामोडींवर इथे चर्चा होऊ शकते. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद निवडणुकांचा आढावा घेतला जाईल, तसंच पक्षाच्या विलिनीकरणाबाबत नेमकी काय भूमिका असावी याबाबत देखील स्पष्टता इथूनच एक दिसायला आपल्याला सुरुवात होऊ शकते. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक दिल्लीला गेल्याची देखील बातमी मिळते. त्याचं कारण अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र सुनेत्रा पवार देखील दिल्लीला जाणार आहेत. नेमकं हे काय घडतंय, या दौऱ्यावरून राजकीय वर्तुळात काय चर्चा सुरू आहेत हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्राला आणि असेच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या या मराठी चॅनलला. धन्यवाद.